जालना शहरात कैकाडी मोहल्ला परिसरात गावठी दारूच्या हातभट्टीच्या गुत्त्यावर कदीम जालना पोलिसांची छापेमारी, 2,77,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. आज दिनांक 3 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास कैकाडी मोहल्ला परिसरात गावठी दारूचे सराईत गुन्हेगार महिला व पुरुष हे गुळ व नवसागर यांचं मिश्रित रसायन चढवून त्याद्वारे हातभट्टी लावून गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक DS More यांना मिळाल्यानं त्यांनी सदरची माहिती पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे दोन विशेष पथक तयार करून त्यांच्यासोबत कैकाडी मोहल्ला इथं छापेमारी केली असता एकूण 8 ते 10 ठिकाणी चालू हातभट्टी मिळून आल्या आहेत. सदर ठिकाणी हजर असलेले आरोपी यांना ताब्यात घेऊन चालू हातभट्टी व रसायन जागेवर तोडफोड करून नाश करण्यात आले. सदर आरोपित यांच्या विरुद्ध बीट जमादार यांच्या फिर्यादीवरून एकूण 3 गुन्हे नोंद करण्यात आले असून आरोपी यांच्या ताब्यातून सुमारे 2,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली JB Shewale, police निरीक्षक कदीम जालना पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक DS More, police head constable SV Rathod, police Naik BB Gaikwad, police Naik KA Cheke, police constable Gaikwad, police constable Mateen Shaikh, police constable Patthe, महिला होगा सपकाळ, गायकवाड, पठाण सर्व नेमणूक कदीम जालना पोलीस ठाणे यांनी केली आहे.